नमस्कार. आज मी विशेष तुम्हाला हा फर्स्ट क्लास दाभाडे हा सिनेमा पाहायला आलो आम्ही आणि माझ्याबरोबरचे सगळेच ह्यात कलाकार आहेत की फर्स्ट क्लास दाभाडेमध्ये. त्याच वेळेला आम्हाला एक सुवर्ण योग आला. आफ्रिकेमध्ये राहणारी आपली महाराष्ट्रीयन कुटुंब म्हणजेच ही काळे परिवार आणि काळे परिवारमध्ये असलेला हा चैतन्य हा खूप आवडला मला. तो दिसायला सुंदर आहे, बोलायला सुंदर आहे आणि त्यांची फॅमिली म्हणजे आई वडील खूप गोड आहेत. आज ते मला भेटले आणि मला आनंद वाटला. चैतन्य, तू आफ्रिकेमध्ये काय शिकतोस रे?
इंग्लिश.
इंग्लिश शिकतो. शाळेचं नाव काय?
Melvin Jones academy.
अरे वा. आणि तिथं मराठीच बोलतोस का?
नाही, इंग्लिश.
इंग्लिशमध्ये बोलतोस. आणि आता तुला इथे सातारमध्ये आल्यानंतर कसं वाटतंय?
चांगलं.
होय. फर्स्ट क्लास दाभाडे का बघायला आलास तू?
सांगितलं तरी सांग तुला का का बघायचं?
तुला बाबड्या कोण म्हणतं? बाबड्या?
मम्मी बबड्या बोलते का?
होय, नाही बोलत.
नाही बोल.
होय. म्हणजे या सिनेमामधलं कोणतरी तुला आवडतं ना, म्हणजे तुझ्या बरोबरचेच आहेत.
हे कॅरेक्टर आवडतं ना, त्या आंटी आवडतात ना.
हां. अरे अरे वा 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 वा. ते तुझे ओळखीचे आहेत? ओळखीचे आहेत, पण तुला आवडतात.
नाही.
तू त्यांचा कोणता सिनेमा पाहिलायस?
कुठलाच नाही.
कुठलाच नाही होय, तरी आवडतात. खूप छान. तुमचं नाव सर सांगा. हे कृषी अधिकारी आहेत, आफ्रिकेमध्ये राहतात.
ज्ञानेश्वर काळे.
ज्ञानेश्वर, आणखीन तुमचं गाव सांगा.
वेळे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे सोळशीला जाता तो वेळ आहे तोच आहे का?
तोच तोच वेळ.
आणि आम्ही आमचा दादा जे चाललेला आहे तिथं गुळूंचं वगैरे जे आहे ते आहे.
म्हणून तिथूनच हा.
तुमचं नाव मॅडम?
माझं शैलजा ज्ञानेश्वर काळे आणि गाव वेळे माझं.
हां. आणि तुम्ही काय करता?
मी हाऊस वाईफ आहे, पण माझं एज्युकेशन आहे BCom D.Ed झालंय माझं सुद्धा.
क्या बात आहे. हं? तुम्हाला आता हा मराठी सिनेमा पाहायला आलेला आहे. तुम्ही किती दिवस सातारमध्ये आहे तुम्ही?
आता 2 महिने झाले आम्ही म्हणजे सातारमध्ये नसून भुईंजगाव आमचं, तिथे आमचं छोटासा फ्लॅट आहे, तिथे राहतो आम्ही भुईंजमध्ये.
भुईंजमध्ये. मग तिथं शूटिंग चाललं आहे आप्पी आमच्या कलेक्टरचं.
होय होय.
<laughs> आता तुम्ही मला सांगा की दाभाडे हा सिनेमा पाहायला आलाय तुम्ही, मराठी कुटुंब आहात, आफ्रिकेमध्ये तुम्हाला कसं वाटतं?
आफ्रिकेत छान वाटतं, खूप छान वाटतं. आपल्या इंडियातलाच थोडासा फिलिंग पण येतो तिकडे, त्याच्यामुळे सगळे
सगळे सण साजरे करता का?
सगळे सण
फेस्टिवल होतात, सगळे सेलिब्रेशन.
अरे क्या बात आहे. हा.
आपले सगळे लोक आहेत तिकडे,
हं.
आपले मराठी पीपल पण भरपूर आहेत.
त्यामुळे सगळे सण साजरे करतात.
बरं, तुम्हाला आई वडील तुमचे सासू सासरे?
सासू
वडील असतात गावाकडं, वेळेमध्ये राहतात ते,
हं.
आणि आई वडील माझे इथं गावालाच असतात.
आमच्याबरोबर असतात.
गोविंदगड म्हणून छोटंसं गाव आहे, तिथे राहतात.
तुमचा एकुलती एक हा बाबड्या.
होय.
<laughs> तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तुमचं असंच यश तुम्हाला मिळो आणि तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण हो, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you.
चैतन्य, हं?
हा.
काय म्हणशील तू?
नाही काय.
काही नाही म्हणणार होय? हं? तुला इथं राहायचंय का आफ्रिकनच व्हायचंय?
दोन्ही.
दोन्ही. <laughs> धन्यवाद.